नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे आंबाड्याच्या पानांचा एकदम झणझणीत आणि चटपटीत असा ठेचा. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला एक जुडी आंबाड्याची पानं. इथे आपण फक्त पानं तोडून घेतलेली आहेत. यासाठी आपल्याला 10 ते 12 हिरव्या मिरच्या लागणार आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेणार आहोत आपण इथे. हा ठेचा आपण पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक ग्लासभर पाणी उकळायला ठेवलेलं होतं. हे पाणी उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला ही आंबाड्याची पानं घालून घ्यायची आहेत. इथे आपण तेलाचा एक थेंबभरही वापर करणार नाही आहोत, तरीही हा ठेचा एकदम खमंग आणि चटपटीत असा लागतो आणि चवीला सुद्धा एकदम झणझणीत असा लागतो. यामध्येच आपल्याला हिरव्या मिरच्या पण घालून घ्यायच्या आहेत, त्या पण आपल्याला याबरोबर उकळून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आंबाड्याच्या पानांचा जो आंबटपणा आहे तो जरा कमी होईल. एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आंबाड्याची पानं जी आहेत ती एकदम छान अशी उकळलेली आहेत. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सावकाश हाताने गॅस बंद करून व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे. इथे पाण्यातून पानं काढून झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हा ठेचा खलबत्त्यामध्ये पण करून घेऊ शकता. खलबत्ता जो आहे तो प्रत्येकाकडे उपलब्ध नसतो, म्हणून इथे मी ठेचा जो आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्येच आपल्याला लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. जिरे घालून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यामध्येच आपण चवीनुसार मीठ पण घालणार आहोत. हे मिश्रण जे आहे ते मिक्सरवर पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम फास्ट स्पीडवर फिरवायचं नाही. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि तुम्ही बघू शकता ठेचा जो आहे तो आपला तयार आहे. तयार आहे आपला आंबाड्याचा एकदम झणझणीत आणि चटपटीत असा ठेचा. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.